कर्जत खालापूर मतदारसंघाच्या समृद्धीसाठी देवीकडे साकडे, आमदार श्री महेंद्र थोरवे. नवरात्र उत्सवाची धामधूम सर्वत्र रंगलेली असताना आज दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आमदार महेंद्र थोरवे यांनी कर्जत शहरासह मतदारसंघातील विविध देवस्थानांना भेट देत देवीचे दर्शन घेतले. यावेळी त्यांनी मतदारसंघाच्या समृद्धीसाठी तसेच नारी सशक्तीकरणासाठी देवीसमोर साकडे घातले. कर्जत शहरातील भिसेगाव येथील आंबे माता मंदिर, गुंडगे येथील सोमजाई माता मंदिर, कर्जतमधील वेदमाता मंदिर आणि वेणगाव येथील महालक्ष्मी मंदिर येथे आमदारांनी दर्शन घेतले. मंदिर समित्यांशी संवाद घात साधत त्यांनी देवस्थानच्या विकासाच्या कामाचा आढावा घेतला. परिसर सुशोभीकरण, हॉल बांधकाम किंवा डागडुजीसाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन त्यांनी दिले. या प्रसंगी बोलताना मतदारसंघातील नारी शक्तीची बळ बळकटी हीच खरी ताकद आहे. नवरात्र उत्सव हे देवीच्या उपासनेबरोबरच समाजातील स्त्री शक्तीच्या गौरवाचे प्रतीक आहे. या शक्तीच्या बळकटीसाठी सातत्याने प्रयत्न केले जातील. देवदर्शनाच्या या दौऱ्यात स्थानिक नागरिक, शिवसैनिक आणि विविध सामाजिक संस्था पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते. संस्था पदाधिकाऱ्यांनी विशेष स्वागत करून सन्मान देखील केला. देवदर्शनाच्या निमित्ताने झालेल्या चर्चामध्ये स्थानिक विकास, भविष्यातील योजना आणि नागरिकांच्या अपेक्षांवरही यावर देख चर्चा देखील झाली. नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर मतदारसंघातील जनतेला नवरात्र आणि दसऱ्याच्या शुभेच्छा दिल्या. देवीचा आशीर्वाद आणि जनतेचा विश्वास हेच माझ्या कार्याचा खरा आधार आहे. देवीची कृपा लाभली तर येणाऱ्या काळात मतदारसंघातील विकास अधिक गतीने होईल, असेच आमदारांनी मत व्यक्त केले. नवरात्र देवी दर्शनाच्या या विशेष उपक्रमात धार्मिक श्रद्धा आणि सामाजिक बांधिलकी यांचे सुंदर मिश्रण दिसून आले. यामुळे सणासुदीच्या या वातावरणात राजकीय आणि सामाजिक कार्यालाही नवा नवी उभारी मिळाल्याची भावना नागरिकांमध्ये व्यक्त होत आहे. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.